मध्ये बसलेत डायरेक्ट. फॅमिली अशी आहेच अँटी काम त्या दक्षितीला समजावून सांग. कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आज आहे आषाढी एकादशी. काल तर बघितलं तर किती लेट झाला. आता मंदिरात चालू. एक रिक्षा आमची पुढे झाली, मागून आपल्या रिक्षा येतीलच. मामा वेगळे आम्ही चाललोय, ते येतील मागून. बसलोय आता, चाललोय. आणि दक्षिणने घरून कुरमुरे घेऊन आलाय सोबत, त्याला भूक लागली म्हणून. उतरलोय रिक्षातून, चाललोय आता चालत चालत. आणि लाईन खूप मोठी आहे. फोटो काढायला नखरे करतोय. बघा कोण घुसलेत मध्ये हे लोक, आम्ही नाही ह्यांना ओळखत, मध्ये घुसलेत डायरेक्ट. पुढे आले आणि त्याच्यापुढे तो दक्षिण माझ्याकडे येत. दर्शन बाकीचे मागून येत आहे. मग कसं झालं दर्शन? माऊ प्रसाद खात प्रसाद आहे खिचडी आणि लाडूचा. विघ्नेश्वरच्या मंदिरात आणि दीदी माझ्या एवढा मोठा टिक्का, तो सगळं केवढा मोठा. तिला उपवास जास्तच हे झालाय, नुसती ह्याच्यासारखीच करते ती. मामी तर नुसती घाईवरच आहे आमच्या पुढे. आम्ही ते बसलोय जरा, मग असं तो चालतच होतो. मामलेदारच्या इथे होत आणि मामलेदारची मिसळ खायला आलेला, पण तो घरी गेलाय. आता आम्ही चुरलो. आता हे लोक काय माहिती काय बघतील आणि बघते इथे. हे त्यांचं बघणं चालूच आहे. मॅक्स आहे बघतात. तीस पाऊस पडला म्हणून थांबलोय. आणि मी दोन वडापाव घेतलेत पोरांना खायला. ते बघतोय प्रिन्ससाठी. आणि ह्यांचं काय चालू इथे? आणि या कवर करताय, कवर घेतलाय कवर. तू नाही घेतला मावशी?
हो, हा का असं तुला ना फॅन्सी भेटला. माऊने वडापाव नाही खाल्ला, दक्षित खाते. दक्षित कसा आहे? आईला तिखट लागलाय म्हणून मी चॉकलेट घ्यायला आलोय आम्ही. आणि ती माझ्याजवळ उभी आहे इथे मावशी. हे लोक लस्सी पिणार आहेत. सस्य दिदी आहे ती इथं पिते तिथे. कशी आहे बघा. आणि अख्खी तोंडावर ती लस्सी. आणि चाललोय घरी जायला. कोणी येत आहेत नंतर त्या फोनचं बघायला गेलं जरा. उतरलोय रिक्षातून, जाऊ आता घरी. माऊ आणि दक्षितने खूप त्रास दिलाय आम्हाला आणि आता मस्त खेळत आहेत. मी घरी आणि पप्पांनी इथे मांडले, तुम्हाला मी दाखवते. शूट केलंच नाही, सगळ्यांचा टाइमपास चाललाय. इथे बसलेत सगळे. मामी काहीतरी बनवतीये उपवासाचा आणि बाकी मामाचा तर उपवास आहे, त्यांच्यासाठी पण व्हेजचा काहीतरी काय करते आता?
बटाटा आणि मिरचीची पेस्ट.
राईस केला आहे पोरांसाठी. मामा खाला दे सगळं भात मी करते. झालं ना मावशी? अजून खातेच आहे आणि माऊ दमली आणि बसले बिचारी आणि झोपेतून उठले आहोत आम्ही. या तुम्ही पण खायला. बाकीच्या मेंबर्स येतील आमच्या आणि पोरं इथे बसले. अहो आम्ही निघतायत घरी जायला, पण पिक्चर बघतायत सगळेजण म्हणून सगळे इथे थांबलेत बघा. ह्यांचं बघा रेनकोट घातलं तरी जायची इच्छा नाही. ते बघ नंतर आतमध्ये एकदा जाऊन आमचं अशा प्रकारे मामा आम्ही घरी जायला निघाले आहे. असा गोंधळ चालू आणि पाऊस थांबलाय जरा. मज्जा आली ना दोन एक दिवस? बाय मामी, मज्जा आली ना आज? काल एक दिवस. हा बाय. मज्जा आली ना? कॉफी प्यायला बसली. खेळत होतो पण रुद्र विनर झाला म्हणून तो नाचतोय. त्याला असं वाटतं आज पण त्याला पैसे भेटले, तर आम्ही सांगतो तुला आज पैसे भेटणार नाही. देणार आहे. काव्या तुला लादी पुसायची आहे, प्रांजल तुला झाडू मारायचा आहे आणि तुला डॅश डॅश घासायचंय. आता ही दरवेळेस आमचं हे हीच लावून देते, असं ओढायचं. यावेळेस तरी ओढायचं नाही, यावेळेस डायरेक्ट बॅनर लावलाय. आणि कसं चालूच जायचं नाही जायचं काय सांग समजत नाही. आपल्याकडे कोणतरी आलंय. कोण आलंय बघा, मामा आले. मामा कसे आहेत?
हॅलो मजा. कुठे आहे रे?
आणि मामा एकटे नाही आले. आणि तुम्हाला दोन मेंबर कमी दिसत होते. आपला मेंबर आरोही आले. अरे कशी आहे? आम्ही तुला मिस केलं. तुला पण आली असेल ना आमची आठवण? सगळं तुला प्रिन्स तर मोठा भाऊ आहे. आलाय प्रिन्स, कसा आहेस? तुला आठवण आली इथली? इथे जेवण बनवत आहे. दीदी पुरी भाजी झाली? भाजी झाले. आणि मी आलोय आणि बघा म्हणजे हे फ्लॅशबॅक घेतलं ह्यांनी परत एंट्री.
तुम्ही घेतोय ना
तुम्ही कुठे गेला तेवढा वेळ?
मुंबईवरून म्हणजे काय सांगू, आम्ही फिरून आलो, राऊंड मारून आलो.
असेच राऊंड एकटे राऊंड मारायला गेले, आम्हाला नाही सांगितलं. एकटे ते तिघे राऊंड मारायला.
तू आतमध्ये सांग.
मामा घरी गेलेला आणि आता परत रिटर्न आलाय. आमची फॅमिली अशी आहेच अँटिक का आम्ही कसं कुठून काही पण करू.
आलो तर आम्ही सकाळी
ये प्रिन्स, प्रिन्स काय खाऊन आलास तू घरी? घरून काय खाल्लंस? मॅगी. आणि पिऊ आता मंदिरात चालू आहे. हे बाकीचे जण तर मला पोरांना माझ्याकडे ठेवून गेलेत नाक्यावरती. मी तर नाही गेली, पण आता मी फक्त पिऊला घेऊन, एवढ्या पोरांना तर मी घेऊन जाऊ शकते नाही. गँगला टीव्ही लावून दिले म्हणून टीव्ही बघतायत शांत. रडते दक्ष, तिला समजावून सांगतोय. मावशीची वाट जेवायला बसले नाही. आमचं तर उपवास आहे ना, मग हे जेवायला बस. मामा कसे आहेत? ती मावशी बसलेत आणि उपवास सोडायला. जेवा जेवा. कोपऱ्यात बसलं म्हणजे समजा मामा काय खात असेल. बसलोय पुरी भाजी खायला, या तुम्ही पण. मामी देते. लादी पुसते आणि यांची फालतूगिरी चालू आहे. तर त्या गेमचा तर होत नाही, पण नुसता गोंगाटच चालू आहे सगळ्यांचा. रुद्रजी हारलाय म्हणून तो बेडूक उड्या मारतोय. बारा आणि अजून काय डिस्कशन खूप झालं, पण काय होत तर नाहीये, काय कुठे जायचं ठरलं नाही. मग असाच होता आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.